नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज मी बनवले होते उपवासाचे थालीपीठ. तो व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. जर अजूनही बघितला नसेल तर लवकर लवकर जाऊन तो व्हिडिओ पहा. तर आज आहे ना मला सकाळ सकाळी खूप जास्त भूक लागली होती, म्हणून मी सगळी कामं बाजूला ठेवून आधी नाश्ता करून घेतला. हे थालीपीठ दिसायला जर एवढे साधे असतील ना तरी चवीला अप्रतिम लागतात. त्यानंतर मग मी घरातली जी काही छोटी मोठी कामं असतात ना ती करायला घेतली. किचनमध्ये जे काही कामं आहेत ना ती सगळी आवरून झाल्यानंतर मी गेले आमच्या टेरेसवरती. आमच्या टेरेसवरून हा जो काही व्ह्यू दिसतो ना मला हा बघायला खूप जास्त आवडतो. इथं मी थोडा वेळ टाइम स्पेंड केला आणि खाली आले. त्यानंतर जी काही उरलेली कामं होती ना ती सगळी मी पटापट आवरून घेतली. आणि हा आहे माझा जुगाड. माझ्याकडं तर काही कपाट नाही आहे, तर मी बॉक्सलाच कपाटासारखं वापरते. आहे की नाही मस्त आयडिया? सगळी कामं आवरून झाल्यानंतर मी मस्तपैकी अद्रक घालून चहा बनवला होता. तसं तर मी जास्त काही चहा कॉफीची फॅन नाही आहे बरं का, पण उपवास आहे म्हणून चालतंय. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.